राज्याच्या तिजोरीवरचं ओझं कमी करण्यासाठी सरकारनं आता 41 मद्य निर्मिती उद्योगांना प्रत्येकी 8 असे 328 नवे परवाने देण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वीच घेतला. मात्र यातील 96 परवाने म्हणजे सुमारे 30% परवाने हे राजकीय नेत्यांच्या कुटुंबाशी किंवा मग इतर जवळच्या लोकांना मिळणार असल्याचं दिसतंय. पण हे परवाने नक्की कुणाकुणाला मिळणार आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. गेल्या 50 वर्षापासून सरकारनं राज्यातील वाईन शॉपच्या परवान्यांना स्थगिती दिली होती आणि ती स्थगिती हटवण्याचा निर्णय आता राज्य सरकारनं घेतलाय. उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री ajit pawar यांनी राज्याचा महसूल वाढवण्यासाठी वाईन शॉपच्या संख्या वाढवण्याचं नवीन धोरण आणलंय. त्यानुसार आता 328 नवे वाईन शॉपचे परवाने देण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्यात राज्यात सध्या विदेशी मद्य विक्रीची 1713 दुकानं आहेत. त्यात 1974 पासून ही परवाने देणं बंद करण्यात आलंय. तर आता राज्यातील 108 तालुके असे आहेत की त्या ठिकाणी एकही वाईन शॉप नाहीये. मात्र महसुलात वाढ करण्यासाठी वाईन शॉपची संख्या वाढवण्याचा निर्णय ajit pawar यांनी घेतला. त्यात परवाने खुले न करता 41 मद्य निर्मिती उद्योगांना प्रत्येकी 8 असे प्रत्येकी 328 मद्य विक्री परवान्यांचं वाटप होणार आहे. मात्र हे नवीन मद्य परवाने भाजप, अजित पवार गट आणि sharad pawar गट यांच्या संबंधित घेतल्याचं समोर जात आहे. त्यातले 96 परवाने तर राजकीय नेत्यांनाच मिळणार आहे. त्यात भारतीय जनता पक्षाला 40, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 32 आणि sharad pawar गटाशी संबंधित 24 नेत्यांना हे परवाने मिळणार असून 41 पैकी 16 मद्य कारखाने बंद असून ते फक्त लाभासाठी नावाला चालू आहे. तर यातील नक्की कुणाला आणि किती परवाने मिळणार आहे हे बघितलं, भाजपच्या संबंधित एकूण 40 परवाने मिळणार असून यात माजी मंत्री दिवंगत डॉक्टर बळीराम हिरे यांचे पुत्र प्रसाद हिरे यांच्या डेल्टा डिस्टिलरीज आणि राज्याचे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे पुत्र आर्यमन चारू दत्त पालवे यांची रॅडिको एनव्ही डिस्टिलरीजला यात परवाने मिळणार आहेत. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे पुत्र सारंग गडकरी हे संचालक असलेली मानस ॲग्रो इंडस्ट्रीज, कराड दक्षिणचे भाजप आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्याशी संबंधित यशवंतराव मोहिते कृष्णा साखर कारखाना, तसेच दक्षिण सोलापूरचे भाजप आमदार सुभाष देशमुख यांचे पुतणे महेश देशमुख संचालक असलेली लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज या कंपन्यांना प्रत्येकी 8 वाईन शॉपचे परवाने मिळणार आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे संचालक असलेली विठ्ठल कॉर्पोरेशन, तसेच मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे व्यावसायिक भागीदार संचालक असलेली नक्षत्र डिस्टिलरीज अँड ब्रुवरीज, तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या सदानंद बापट यांच्या ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएटेड ब्लेडर्स या कंपन्यांना परवाने मिळणार आहे. त्यानंतर राष्ट्रवादी sharad pawar गटामधील इस्लामपूरचे आमदार जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील अध्यक्ष असलेल्या राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना, शिराळाचे माजी आमदार मानसिंग नाईक यांचा मुलगा, मुलगी व पत्नी संचालक असलेली विराज अल्कोहोल्स, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सोनिया होळकर यांचे पती सत्यजित होळकर संचालक असलेली ग्रॅनॉज इंडस्ट्रीज या कंपन्यांना परवाना मिळणार. तर भाजप नेत्यांशी संबंधितांना आणि ajit pawar गट तसेच sharad pawar गट या दोन्हीही राष्ट्रवादीच्या नेत्यांचे निकटवर्तीय यांचे लाभार्थी ठरणार आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.